मंडळी बघा काय मस्त अशी कोळंबी फ्राय दिसते ना, अप्रतिम. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशी ही कोळंबी फ्राय लागते. आता कोळंबी फ्रायसाठी इथं मी अर्धा किलो फ्रेश कोळंबी घेतलेली आहे आणि त्याची साफ करून आणलेली आहे, परंतु आपल्याला आणखीन त्याची साफ करून घ्यायची आहे. तर फ्रेश कोळंबी असेल ना तर त्याचा वास येत नाही आणि त्याचा कलर शक्यतो पांढरा असतो. आता ही कोळंबी आहे ती एकदम अशी फ्रेश आहे, तुम्ही आता कलर त्याचा बघू शकता. आता याला आपण साफ करून घेऊया. कोळंबीला मधोमध कट करून द्यायचा आणि त्यातील जी घाण आहे किंवा मधोमध जी तारेसारखं दोरीसारखं दिसतं तर ते बारीकसं असं काढून घ्यायचं आहे. काही लोक आहेत ती अशीच कोळंबी ती फ्राय करतात, परंतु ही कोळंबीची विष्ठा असते आणि ती काढणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपली जी आपण पदार्थ बनवणार आहे किंवा कोळंबी फ्राय बनवणार आहे ती आपली टेस्ट आहे ती बिघडली जाते आणि घाण आपल्या पोटामध्ये जाते. आता इथं कोळंबी मी साफ करून घेतलेली, 2-3 पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेली आणि चाळणीवरती काढून ठेवलेली. 5-7 मिनिटांनंतर चाळणीवरनं काढून घेतली आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेली. त्यानंतर त्यावरती चवीनुसार मीठ ऍड केलं, अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा इथे लाल तिखट घातलं. थोडं मी झणझणीत बनवणार आहे त्यासाठी 1 चमचा घातलेले आहे तिखट. त्यानंतर इथे मी गोडा मसाला अर्धा चमचा घालून घेतले आणि 1 ते 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घेतलेली. आता हे जे सगळे सुके मसाले आहेत ते छानपैकी आपण कोळंबीला मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश नाहीये, त्यामुळे हे सगळे मसाले आहेत ते एकदम व्यवस्थित असं कोळंबीला कोटिंग झालेले आहे, तर तुम्ही बघू शकता. आता आपण हे जी कोळंबी आहे ती कमीत कमी 1 तासासाठी किंवा जास्तीत जास्त 3 ते 4 तासासाठी मॅरिनेट करून ठेवू शकता. आता मी ही फ्रीजमध्ये ठेवलेली आणि 3 तास झालेले आहेत. आता इथं आपण फ्राय करण्यासाठी इथं मी एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे. इथं जाड रव्याचा वापर करायचा नाही. काय होतं, आपण ज्यावेळेस मच्छी किंवा प्रॉन्स असेल किंवा कोळंबी असेल ती ज्यावेळेस जाड रव्यामध्ये फ्राय करतो तर ती रव्याची टेस्ट त्या पदार्थाला येत असते किंवा मग मच्छीला वगैरे येत असते आणि ते तोंडामध्ये तसं लागतं. तर त्यासाठी तुम्ही आहे ना एकदम बारीक रवाचा वापर करा आणि एकदा फ्राय करून बघा, अप्रतिम अशी रेसिपी बनते. आणि जे पण तुम्ही मच्छी वगैरे फ्राय करणार त्याच्यासाठी सुद्धा ही बारीक रव्याचा वापर तुम्ही करू शकता. इथे मी एक पसरट आकाराचा तवा घेतलेला, त्यावरती तेल घातलं आणि सगळी कोळंबी आहे ती फ्राय करायला घालून घेतलेली आहे. शक्यतो कोळंबी फ्राय करत असताना 2-2 मिनिटाला पलटी करून घ्यायची आणि जास्त वेळ फ्राय करायची नाही, नाहीतर मग कोळंबी इथे वातड बनली जाते. 7 ते 8 मिनिटं ही कोळंबी आहे ती दोन्ही साईडनं फ्राय करून घ्यायची. सगळी कोळंबी आहे ना ती आपण भाजून घेणार आहे. मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. जसं ही भाजत जाईल तस तसा एक छान असा खमंग वास दरवळला जातो. आता इथे बघू शकता मी कोळंबी भाजून घेतलेली, बाकीची कोळंबी त्याच्यामध्ये घालून घेते. वरनं थोडंसं तेल सोडायचं आणि सगळी भाजून घ्यायची. अप्रतिम अशी लागते. इथे बारीक रवा वापरल्यामुळे काय होतं, त्याची जी प्रॉन्सची आणि कोळंबीची जी रिअल टेस्ट आहे तर ती रिअल टेस्ट लागते. आतून एकदम सॉफ्ट राहतात आणि वरून एकदम कुरकुरीत असे बनले जातात. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीचे बनवून बघा आणि एकदम सोपी पद्धत आहे. यामध्ये जास्त मसाल्यांचाही वापर नाहीये. फक्त मॅरिनेट करण्यासाठी 1 तास किंवा मग तुम्ही 3 तासासाठी ठेवू शकता. आता आपली सगळी कोळंबी आहे ते तळून झालेली आहे. आता आपण सर्व करून घ्या. अप्रतिम अशी झालेली रेसिपी आवडली असल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू